तसेच बुद्धिस्ट सोसायटी इंडियाच्या प्रेसिडेंट, आपल्या लाडक्या महाउपासिका मीराताई आंबेडकर ह्यांना आणि कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावजी आंबेडकर हे आणि भंतेजी ह्यांच्या धम्म कार्याला नमन करते. तसेच मंचावर उपस्थित सगळे बुद्धिस्ट सोसायटीचे वरिष्ठ अधिकारी ह्यांना सगळ्यांना आणि समता सैनिक दल आणि माझे बंधू भगिनीनो, सगळ्यांना जय भीम. आज जागतिक महिला दिन, या निमित्ताने मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आजच्या दिवशी. आणि जसं प्रिया Ahiri, really I like your this speech. हां, मला खूप आवडलं. आणि खरं इंग्लिश असो पण तिचं भावना किती सुंदर होत्या. हां, खरंच असं हवं आहे. मला तर असं वाटतं सगळ्या यंग जनरेशननी आता आपल्या ह्याच्यात यायला हवं बुद्धिस्ट सोसायटीमध्ये आणि एक प्रेरणा मिळेल, एक नवीन वाटचाल मिळेल. आणि आम्हाला पण, आता आम्ही म्हातारे होत चाललो आहे, आता आम्हाला नवीन यंग जनरेशनचं आम्हाला कळू द्या ना की कसं आम्ही कसं चालवायचं आता, किंवा तुमचे न्यू टेक्निक्स काय आहेत, आम्हाला पण जरा कळू दे. आपण आपली मस्त संस्था खूप खूप वाढवूया, खूप खूप ब्रांचेस करूया, कुठे कुठे ठिकठिकाणी करूया. मग आता तुम्ही आम्हाला सगळ्यांनी गाईड करायला हवं. जसं तुम्ही आईंच्या पाठीशी उभं राहिलात, माझ्या सासूबाईंच्या, तसंच आम्हाला पण साथ द्या. जसे आपले तीन नेते बाळासाहेब आंबेडकर, हां, मग भीमरावजी आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर ह्यांच्या कशी तुम्ही खांद्याशी खांदा किंवा एकदम त्यांच्यासाठी एकदम जीव की प्राण देऊन तुम्ही उभे राहता. हां, तसंच आमच्या सुनांच्या पाठीशी उभं राहा तुम्ही. आणि काय चुकलं माकलं असेल तर माफ करा. तर मी असं सांगते की जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला एक मस्त, काय बोलतात, एक गिफ्टच दिलं आहे, ते म्हणजे कोड बिल आणि संविधान. त्याच्याशिवाय तर आपण या जग इथे नसतोच. जे आपण आता चांगलं एकदम मस्त असं उभा होत आहोत, मोठ्या मोठ्या पोस्टवर उभे आहोत आपण आता. बायका कुठे नाही आहेत, कॅप्टन झाल्या आहेत, एअरफोर्समध्ये आहेत, सगळीकडे आहेत, मोठ्या मोठ्या पोस्टवर आहेत, डायरेक्टर झाले आहेत, MD आहेत, सगळं आहे, डॉक्टर्स पण आहेत. हे कशामुळे? तर एक तर सावित्रीबाई फुले ते आंबेडकर. सावित्रीबाई फुलेंनी माहिती आहे तुम्हाला काय केलं? त्यांनी तर फर्स्ट स्कूल काढली मुलींसाठी आणि त्यांनी एक दुसरं पण केलं होतं मोठं काम. त्या त्या काळात तर किती धाडसी काम होतं, विधवेचं मुंडन थांबवायचं. विधवेला तिने सांगितलं की मुंडन, केस नाही कापायचे. त्यावेळेस तर खूप त्यांना हे केलेलं, विरोध केलेला सगळ्या ब्राह्मणांनी. असं कसं, विधवेला कुरूपच ठेवायचं, तिने असं तयार नाही व्हायचं, काय नाही व्हायचं, तिला कुरूपच राहायला पाहिजे, तिने शिळी भाकरी वगैरे खायचं. ती म्हणजे नाही, ती एक बाई आहे, तरुण बाई, तर तिने हे नाही करायचं, म्हणजे मुंडन नाही करायचं आपलं. का? तिचा पण अधिकार आहे, तिचं काय चूक त्यात? तिचा नवरा मेलाय तर तिचं काहीच चूक नाही आहे त्यात.
तर तिने पण आणि पण नंतर बाबासाहेबांनी पुन्हा हे केलं की विधवेनी पण, की लोक त्या काळात कसे होते, एक आता पण तसंच आहे की एक सिंगल बाई दिसली की कशी वाईट नजरेने बघतात. तर आता पण म्हणून त्या काळात मग म्हणून की काय विधवेला पण एक आधार हवा, मग लग्न करायचं एक परवानगी होती की बाबा करू शकतो. त्या मग बाबासाहेबांनी किती पुढाकार, त्यांनी पुढचं म्हणजे असं म्हणतं ना की त्यांना दूरदृष्टी होती की या जगात पण असं होईल आता, लाईक की की रिमॅरेज, विडो रिमॅरेज. मग बाईला एक छप्पर डोक्याला हवं की बाबा चल नवऱ्याकडे त्रास झाला किंवा सासरच्यांनी हकललं, काय झालं वगैरे, तर एक बापाचं छप्पर असावं खरं की बाबा तुला, म्हणजे बाप कितीही कठोर असला तरी शेवटी तो बोलतो मुलीला, तू चिंता करू नको बेटा, तुला दुःख आहे, ये, माझं घर आहे, आपलं घर आहे, तू ये, मी आहे तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा. तर ते किती एक वजन असतं एक ते वडिलांच्या शब्दाला. तर ते एक आधार दिला आहे बाबासाहेबांनी की नाही, ते एक तरतूद करून टाकले क्लॉजमध्ये की नाही, तुला आहे एक माहेर आहे, म्हणजे भावाने हकललं वगैरे तरी नाही बेटा, तुला आहे, तुझा हक्क आहे, तू त्या रस्त्यावर बेघर नाही राहणार आहेस, तुझ्या मुलांचा तू पोषण करू शकतेस. तर ते एक होतं, ते एक खूप छान काम केलं. आणि बाबासाहेबांनी असे किती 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 क्लॉज आपल्या बायकांसाठी केलेत की बाबा मॅटर्निटी लीव्ह, की फुल पगार लीव्ह मिळत होती आपल्याला तेव्हा, आता पण आहे. त्याच्यामुळे तर आपण इतके मस्त आहोत ना की बाबा चला आहे ना, 3 महिने मिळाले, चला 6 महिने पण देऊया ना, मेडिकल लीव्ह मिळतच आहे, फुल पगार. तर ही आहे ना. पण मी काय म्हणते की एक आणि त्या काळात कसं होतं की चल पुरुषांनी हे जाच केला की पुरुष काय म्हणायचे, अरे तू काय करते नुसतं, फक्त तुला स्वयंपाकच करायचा ना. तेव्हाचं कसं होतं, पुरुष म्हणायचे काय बाईला आत्ता पण तेच टेन्शन असतं की बाबा ती दिवस दिवसा किचनमध्ये जातो तिचा पूर्ण वेळ, काय करायचं, नाश्ता झाला की जेवणाची तयारी, जेवण नाही झालं की संध्याकाळी मुलांना चहा ट्युशनमधून येतील त्याची तयारी, नाहीतर संध्याकाळचं जेवणाची तयारी परत. तर ती आणि मग नवऱ्याला काय असतं, बाबा ही भाजी केली तर तू पुढच्या वेळेला ती भाजी खाणारच नाही, परत हीच भाजी केलीस, असं असतं. तर त्यांना किती टेन्शन. आणि जी ऑफिसला जाणारी बाई असेल तर ती मेलीच, तिला तर अजून टेन्शन, ती तर बिचारी ट्रेनमध्ये भाज्या साफ करते आणि मग काय द्यायचं बापरे. मग तर मुलाला गपचूप फोन केले, बाबा रे काहीतरी ऑनलाईन मागव पटकन, की बाबा येणार आहे घेऊन, असं म्हणजे किती टेन्शन असं असतं. म्हणजे बायकांना म्हणजे तेव्हा पण हे नव्हतं, आताचा काळ पण तसाच आहे, म्हणजे काय फरक नाही आहे. पण सगळे पुरुष असे मग एकदम बघतायत रागाने की बाबा आता सुधारलं, आता मी सुधारलंय, असं काही नाही आहे. मी सांगते तुमची पण बाजू घेते, पण हे आत्ताच झालं. पण आताचं जरा काळ वेगळा पण आहे. ही नाण्याची एक बाजू झाली. दुसरी बाजू अशी आहे की बायकांनी खूप गैरवापर केला क्लॉजचा, आपल्या रूल म्हणजे लॉचा.
400 हे पण 489 क्लॉज की बाई मस्त पुरुषांना सांगते, धमकी देते की तू असं केलंस ना तर मी तुला ह्याच्यात टाकेल, पोलीसमध्ये कंप्लेंट करेल, तू जरा मला टॉर्चर कर की काय कर तर मी ॲलिगेशन्स टाकेल काय पण, तर तू जाशील फसशील. तर बिचारा पुरुष काय करेल? एक तर बदनामीची भीती ना खरं, आणि कायदा काय आहे सगळ्या बायकांच्या बाजूने आहे, तर त्याला तर बिचाराला नमतं घ्यावंच लागेल ना. त्यामुळे मग काय होतं, तो बिचारा बायकोचं ऐकेल की आईचं? आता बायको तर एकदम खंबीर असते की तू हेच करायला पाहिजे. त्या बिचारीचं मरण होतं मधल्यामध्ये. इतकं टेन्शन की बायका तर इतकं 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 टॉर्चर करतात की आता पुरुषांची एक वेगळी संस्था निर्माण झाली आहे, हेल्पेज सेंटर, की ते बिचारे आणि त्यांचं असं झालं आहे की ते बिचारे रडू रडू पण शकत नाही. तर काय सांगणार मित्रांना की तू काय हे आहेस काय असा जोरू का गुलाम, सगळं बायकोचं ऐकतोस, असं पण होतं ना. मग मित्रांना पण सांगू शकत नाही. बायका तरी रडत रडत माहिती सांगते, अरे माझ्या नवऱ्याने असं केलं गं, तसं केलं. मग त्या ॲडवायझर्स तर खूप असतातच बायका आपल्या, एकदम ॲडवायझिंग एजन्सीच आहे आपली एकदम सगळ्या बाबतीत, एकदम सगळे नुकसे आपल्याकडे असतात. आपण तर एकदम हुशार आहोत, एकदम मल्टी टॅलेंटेड, तर आपल्याकडे सगळे रेमेडीज असतात. पण पुरुषांकडे असं नसतं बिचारे, ते काय सांगणार की बुक्क्यांचा मार खातो मी घरी नाही. मग ते बिचारे गप्प सहन करतात सगळं, आणि त्यामुळे त्यांचं ना एकदम संतुलन बिघडतं, मेंटल टेन्शन येतं. एक तर कर्ज घेतलेलं असतं, लोनवर घर घेतात, लोन फेडायचा असतो, एकीकडे बायकांच्या अपेक्षा असतात की बाबा तिच्याकडे फ्रीज आहे मला पण पाहिजे, माझ्या मैत्रिणीकडे AC आहे तर मला पण हवा. ह्या सगळ्या अपेक्षा त्यांच्या पूर्ण करता करता त्याचा दम निघतो. मग काय सुसाईड, आपण हे किती वेळा ऐकलं, बँगलोरमध्ये किती काय काय झालं आहे सुसाईड होतं. तर मी हे म्हणते बायकांना की तुम्ही पण थोडंसं नमतं घ्या ना, एक स्टेप तुम्ही मागे व्हा, तो एक स्टेप पुढे घ्या. कारण काय, ही तर गाडीची चाक असते, म्हणजे एक संसार असतो की बा थोडंसं आंबट गोड जरा छान वाटतं. रोज रोज गोड खायला कोणाला आवडेल, डायबिटीज होईल. तर थोडंसं असं तुम्ही पण नमतं घ्या ना, किती बघा तुम्हाला संसार इतका सुंदर होईल तुमचा. तर खरं तुम्ही एकदा ट्राय करून बघा. माहिती आहे, तरुण पिढी अशीच म्हणेल, हिला काय होतं बोलायला, आम्हाला माहिती आहे किती सहन करतो आम्ही, पण असं नाही आहे. सासू माहिती आहे, सासू नेहमी अशी असते, माझ्या सासूने मला किती जाच केला, मी पण रिव्हेंज घेणार. असं नका करू हो. तुमची सून आता तुम्ही तुमची म्हणता ना कर्तबगार सून आणली आहे तुम्ही घरी, माझा मुलगा कमवताय, मला कमवती सून हवी आहे. तर तुम्ही पण सुनेचं जरा बघा ना की बिचारी तुम्ही पण एक बाई आहात, तुम्ही जे सोसले ते आता बघा ना बिचारी, ती तर तुम्ही तर फक्त म्हणजे सासूंचा जाच घरातच सहन केला ना, ती बिचारी ऑफिसमध्ये पण जाच सहन करते बॉसचा, त्यात मग टार्गेट कंप्लीट करायचं असतं तिला. मग हे सगळं सहन करून बिचारी घर सांभाळते, तुमची औषधं लक्षात ठेवते, ओ आईला बीपीचं औषध द्यायचं आहे, हे औषधं घ्यायचे, ते औषधं, बाबा सासऱ्यांना डॉक्टरकडेच अपॉइंटमेंट आहे, ती इतकं लक्षात ठेवून, स्वतःचा जॉब लक्षात ठेवून, सगळं सगळं व्यवस्थित, घरातलं मुलांची ट्युशन फीज, ट्युशनला न्यायचे आहोत, त्याला इकडे ह्या क्लासला टाकायचं आहे, त्याला त्या क्लासला न्यायचं आहे, त्याला स्विमिंग क्लासला न्यायचं आहे, हे सगळं लक्षात ती एकटी बाई ठेवते. मग नवरा काय बोलतो, हा तू बघ ना, तू टाकलेस, तू जा सुट्टी काढून त्याला घेऊन. आज काय आहे तर पेरेंट्स कुठे, तू जा ना हाफ डे घेऊन, मला वेळ नाही. तर असं असतं ना, तर तुम्ही दोन्ही हे करा ना सांभाळ. सासूने पण जरा बोलायचं नाही, बिंदास तू जा कामाला, मी आहे ना. जसं अहिल्याबाई करतात, आपल्या सुनेला किती सपोर्ट करतात, त्यांच्याकडून शिकायला हवं. म्हणजे सगळ्या सासू अशा राहिल्या ना तर म्हणते संसार 100% टिकेल, हसतमुख होईल. सगळ्या सुना, नवीन येणाऱ्या सुना पण बोलतील अशी सासू हवी, आणि खरंच खूप सुंदर होईल, मी तर म्हणते. आणि अजून एक सांगायचं होतं मला, जे महाबोधी आपल्या बोधगयाला महाबोधी विहार आहे, तिथे भीमराव साहेब जाणार आहेत 18 तारखेला. तर माझं असं म्हणणं आहे की तरुण पिढी जी आता गप्पा मारते, तरुण पिढी कुठे आहे, तर तरुण पिढीला एवढं सांगायचं आहे की तुम्ही तिथे नका जाऊ, मला माहिती सुट्टी बिट्टी मिळत नाही आहे, हां, तर तुम्ही फक्त एक व्हायरल मेसेजेस करा, तेवढंच काम आहे. आता टेक्नॉलॉजी तुमच्या हातात आहे, तर तुमच्या फक्त एक मेसेजनी सगळं व्यवस्थित होईल आपलं. म्हणजे बिचारे ते भंतेजी इतके धरणा देऊन बसलेत, 12 दिवस झालेत उपाशी आहेत, तर त्यांनी फक्त थोडी मदत होईल तुमच्या मेसेजनी. कारण काय, आपल्या इथे तर फुल BJP राज्य आहे, हा अयोध्याचं रोज दाखवतो, पण आपल्या तिकडचं एक न्यूज तरी कोणी सांगितली, तिकडची न्यूज नाही सांगितली. तर हे म्हणून मी सांगते तुम्हाला की फक्त टेक्नॉलॉजीचा तुम्ही व्हॉट्सअप किंवा नेटफ्लिक्स बघायला उपयोग करू नका, ह्याच्यासाठी पण जरा करा उपयोग, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि मी सॉरी, सगळ्यांना खूप लांब लांब जायचं आहे, मुलांच्या परीक्षा पण आहेत, तर मी तुमचा जास्त वेळ नाही घेत. परत एकदा शुभेच्छा देते महिला दिनाच्या. असंच येत जा. पण हे काय, मला पुरुष जास्त दिसत आहेत, पुढच्या जर का दिसत असं करते, पुढच्या वेळेस मीच येत नाही. मला माहिती आहे सगळ्यांनी बायका नवऱ्यांना घेऊन पिक्चरला गेले असतील आजचा दिवस एन्जॉय करायला, पण पुढच्या वर्षी मला इथे हवं आहे डेट माझ्याबरोबर. ओके, जय भीम.